आहे हाय जमलंय. पुन्हा 5 वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व कुणी करायचं याचा निर्णय घेणार आहात. लोकांना कधी गृहीत धरायचं नसतं. लोकांची सेवा इमानी इतबारे करायची असते, मग लोक काय ठरवेल तो निकाल मान्य करायचा असतो. सुरुवातीला अवघड वाटणारी निवडणूक पत्रकार मित्रांनो आता फार सोपी वाटायला लागलेली. मी इस्लामपूरची चर्चा नाही करत, मी महाराष्ट्राची चर्चा करतो. की प्रचंड मोठ्या संख्येनं महाराष्ट्रात शरद पवार साहेबांना ताकद द्यायची, आशीर्वाद द्यायचा आणि त्यांचं सरकार आणायचं ही मानसिकता महाराष्ट्रात सर्वदूर मला दिसायला लागली. ज्या शरद पवार साहेबांनी त्या बँकेत कधी काम केलं नाही, कुठल्या सहकारी संस्थाचे संचालक नव्हते, त्या बँकेचे चेअरमन कधी ते झाले नाहीत, त्यांच्या नावानं ज्यावेळी एन्फोर्समेंट डायरेक्टरेटने केस नोंदवली त्यावेळी महाराष्ट्राला कळलं की हे निवडणुकीसाठीच चालू आहे. आणि मग पवार साहेबच म्हटले मी ईडीला जाऊन भेटतो, आणि मग ईडी येडी झाली आणि ती म्हटली येऊ नका. पोलीस कमिशनर घरी आले आणि म्हटले साहेब येऊ नका, फार महाराष्ट्रातनं माणसं यायला लागली आहेत, तुम्ही लवकर कळवा की मी जात नाही आणि माणसांना परत जायला आवाहन करा. पाकिस्तानच्या विरोधी आम्ही 2 युद्ध केली, पण रिझर्व्ह बँकेला कधी आम्ही धक्का लावला नाही. चंद्रशेखरांच्या काळामध्ये अडचण होती, सोनं इंग्लंडला नेऊन गहाण ठेवलं, पण रिझर्व्ह बँकेला कधी धक्का लावला नाही. पण यातलं काहीही नाही झालं, पण देशाच्या तिजोरीतून रिझर्व्ह बँकेतून 1,76,000 कोटी ज्या दिवशी काढले त्यावेळी जगात कळलं की भारताची अर्थव्यवस्था संकटात आहे. या 5 वर्षात देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राला काय दिलं? आमच्या मते महाराष्ट्राला देवेंद्र फडणवीसांची महाराष्ट्राच्या 5 वर्षाच्या कालखंडाची एकच देणगी, महाराष्ट्रातल्या 16,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, ही एकमेव देणगी महाराष्ट्रातल्या माथ्यावर मारण्याचं काम देवेंद्र गंगाधरराव फडणवीस यांनी केलेली आहे. इतिहास लिहिला जाईल त्यावेळी सांगितलं जाईल, देवेंद्र गंगाधरराव फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री 2014 ते 2019 होते आणि 16,000 शेतकऱ्यांनी त्या काळात आत्महत्या केल्या. बुलढाण्यामध्ये आज सकाळी मुख्यमंत्री गेले त्यावेळी तिथल्या एका शेतकऱ्याने आत्महत्या केली.
आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याने टी शर्ट घातलेला, त्याच्यावर कमळाचं चिन्ह होतं आणि त्याच्यावर लिहिलेलं, पुन्हा आणूया आपलं सरकार. तुमचा टी शर्ट घालून महाराष्ट्राची भावना त्यांनी व्यक्त केली आणि महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातली जी वाईट अवस्था आहे त्याचं प्रदर्शन तुमच्या सभेच्या आधी तासभर त्या शेतकऱ्यांनी केलं. पूर आल्यानंतर 5 दिवस सरकार इथं आलं नाही. 5व्या दिवशी संध्याकाळी बोटी आल्या म्हणून बातमी मला मिळाली. त्यावेळी आष्ट्याच्या जैन बस्तीमध्ये मी स्वतः जाऊन बघितलं, खरं आहे का खोटं आहे. त्यावेळी बोटी आणणारी माणसं जेवण करत होती, त्यांना आपल्या कार्यकर्त्यांनी तिथं जेवण दिलेलं जैन बस्तीत. 6व्या दिवशी तुमचं सरकार मदतीला आलं आणि 6व्या दिवशी संध्याकाळी तुम्ही टीव्हीवर बातमी सांगायला लागला की 2,80,000 लोकांना कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातल्या विस्थापित करण्याचं काम सरकारी बोटींनी आणि सरकारी यंत्रणेने केलं. जे काम या भागातल्या संकटाला एकमेकाला सहाय्य करण्याची संस्कृती असणाऱ्या कृष्णा आणि वारणाकाठच्या लोकांनी केलं, त्याचं श्रेय सरकार टीव्हीवर घ्यायला लागलं. आपणच आपली माणसं बाहेर काढली, आपणच तरुण मुलं बाहेर पाण्यात जमेल त्या पद्धतीनं गेली आणि जमेल त्या होडीनं माणसं बाहेर काढताना ब्रह्मनाळला होडी कलंडली आणि माणसांचा मृत्यू झाला. हा त्या 5 दिवसाच्या घटनेचा कालक्रम आहे. पण सरकारने टीव्हीवर सांगितलं 2,86,000, 2,80,000 लोकांना विस्थापितांना आम्ही बाहेर काढलं आणि विस्थापित केलं. सरकारचा प्रचार करण्याची भूमिका तुमच्या यातनं लक्षात यावी. नोटबंदीच्या नंतर महाराष्ट्रात 1,92,000 कारखाने बंद पडले, देशामध्ये 6 लाख कंपन्या बंद पडल्या. आज कोणत्याही बाजारात जाऊन कोणत्याही उद्योजकाकडे जाऊन विचारा, तुमचे नोकर कपात किती केली, 20%, 30%, 40%. 70, 80, 90 हजार रुपये फी इंजिनिअरिंग कॉलेजची भरायची आणि एवढी फी भरल्यानंतर 3 आणि 4 आणि 5 लाख खर्च मुलांच्यावर केल्यानंतर त्या मुलाच्या हातात जर 8 आणि 9 आणि 10 हजाराची नोकरी मिळणार असेल तर त्या पालकांनी कुणाकडे बघून हे कर्ज काढायचं आणि कधी हे कर्ज फिटलं जायचं, हा नवा प्रश्न घराघरात महाराष्ट्रात तयार झालेला आहे. हे सगळं मंदीमुळे झालेलं आहे. महाराष्ट्रात आम्ही सतत 4 वर्ष सरकारला कर्जमाफी द्या सांगत होतो, सरकारने सरळ कर्जमाफी दिली नाही, जर तरच्या शब्दात दिल्यामुळे त्याचा फायदाच कोणाला झाला नाही.
आणि म्हणून आमचं सरकार ज्यावेळी महाराष्ट्रात 2019च्या दिवाळीच्या दरम्यान सत्तेवर येईल त्यावेळी पहिला निर्णय आमचं सरकार घेईल की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या डोसक्यावर असणारं थकलेलं सरसकट सगळं कर्ज माफ करायचं काम आम्ही करू. मग ते पाईपलाईनचं असेल, ट्रॅक्टरचं असेल, थकला त्या शेतकऱ्याच्या मागं आमचं सरकार उभं राहील. आम्ही पुन्हा महाराष्ट्र एक नंबरला नेण्यासाठी आमची धोरणं सुधारू. महाराष्ट्रात देशातली सगळी गुंतवणूक, जगातली गुंतवणूक इथं आणण्यासाठी वातावरण निर्मिती करू आणि ती करून माणसांच्या हाताला, तरुणांच्या काम देऊच देऊ. पण त्याचबरोबर महाराष्ट्रात तोपर्यंत जो सुशिक्षित बेकार तरुण आहे त्याला आम्ही 5,000 रुपये महिन्याला बेकार भत्ता म्हणून त्याच्या हातात 5,000 रुपये दर महिन्याला देऊ. आमचे पत्रकार मित्र या ठिकाणी म्हणतील की हे तुम्ही कसं काय देऊ शकता? 10 वर्ष 15 10 वर्ष महाराष्ट्राच्या अर्थकारणात अर्थमंत्री म्हणून काम केलंय, आम्ही काही गोट्या खेळलेल्या नाही. तुम्ही काही चिंता करू नका, नक्की देऊ. आमच्या महाराष्ट्रात सरकार ज्या खरेदी करतं त्या खरेदीतला पहिल्या वर्षी 2,000 कोटी रुपयाचा माल महाराष्ट्रातल्या बचत गटांच्या कडून खरेदी करण्याचं बंधन आम्ही घालू. सगळ्या महाराष्ट्रातल्या लाखो बचत गटांना काम देण्याची कल्पना आमची आहे. मग आम्ही फाईल सरकार खरेदी करत असेल, ज्या ज्या वस्तू महाराष्ट्रात बचत गट तयार करू शकतील तो प्रयोग जर आमचा यशस्वी झाला तर 2,000 कोटीचा आकडा दुसऱ्या वर्षी 5,000 कोटीपर्यंत खरेदीचा आम्ही बचत गटाकडून नेण्याचं काम करणार आहोत. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की महाराष्ट्रात आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी अनेक ठिकाणी जाऊ शकलो. माझा प्रचार तुम्हीच सगळे करताय, माझे प्रचारक तुम्हीच आहात, माझी ताकद तुम्हीच आहात. आणि मी अर्ज भरताना जी प्रचंड या ठिकाणी गर्दी झाली त्या जीवावर महाराष्ट्रात फिरण्याचं काम मी गेले काही दिवस करतोय. आता उद्यापासून परत जाणार आहे. तुम्ही मला गेल्या 30 वर्ष आशीर्वाद दिला. तुमचा आमदार म्हणून तुमचा कुणाचाही मान शर्मेने खाली जाईल असं एकही कृत्य मी माझ्या 30 वर्षाच्या काळात केलेलं नाही. इथल्या कुठल्या अधिकाऱ्याला त्रास देऊन त्याच्याकडून पैसे उकळण्याचं काम केलं नाही. वाळवे तालुक्यात आणि माझ्या मतदारसंघातल्या 9 गावात कुठल्या सामान्य माणसाला त्रास होईल आणि जाच होईल अशी भूमिका आम्ही कधी केली नाही. जो येईल त्याचं काम करण्याचा प्रयत्न आम्ही सतत केलेला आहे. आणि म्हणून हा मतदारसंघ आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने कायम माझ्या मागे उभा राहिला.
आपल्या सगळ्यांनी आशीर्वाद दिला म्हणून महाराष्ट्राच्या पक्षाचा प्रमुख होण्याची संधी मला आपल्या सगळ्यांच्या ताकदीनं आणि आशीर्वादानं मिळाली. आमचा पक्ष सगळ्या समाजाचा आहे. डॉक्टर अमोल कोल्हे असतील, आमचे अमोल मिटकरी असतील, वेगवेगळे तरुण आज महाराष्ट्रात आमच्या पक्षात पुढे येऊन काम करायला लागले आहेत आणि पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस ताकदीनं उभा करण्याचं, नव्या चेहऱ्यांना या निवडणुकीत पुढे आणण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस एक प्रभावी भूमिका बजावेल आणि त्याला कारणीभूत असेल तर डॉक्टर अमोल आणि आमचे अमोल मिटकरी. या निवडणुकीत माझ्या विरोधी जे उभे राहिले आहेत मला त्यांच्याविषयी काही बोलायचं नाही. ज्याच्या त्याच्या कुवतीचा प्रश्न असो, ज्याच्या त्याच्या बुद्धीचा प्रश्न असतो आणि ज्याच्या त्याच्या परिस्थितीचा प्रश्न असतो. काही लोक कर्ज फेडण्यासाठी उभे राहिलेले आहेत. काही लोकांची हिस्ट्री बघितली तर अलीकडेच मागच्या महिन्याभरात DSP गावात येऊन पोलीस स्टेशनला सांगलीच्या DSP कार्यालयात संध्याकाळी 12-1 वाजेपर्यंत घेऊन बसला होता, चौकशी करत होता, बाबा ह्याला कोणी मारला. त्यामुळं इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ आणि खास करून वाळवे तालुका हा एवढा सोपा नाही. माणसं फार हुशार आहेत, माणसं हुलीवर टाकतात, त्या उमेदवाराला कळतच नाही किती घालवले आपण. मध्ये एकदा असंच कोणतरी उभे राहिलेले, मी सांगत होतो अरे उभं राहू नका, काय उपयोग होणार नाही. झालं आता, ज्यादा झाले त्याला आपण काय करणार. इस्लामपूर शहरासाठी आपलं सरकार होतं, त्या ज्या वेगाने इस्लामपूरची प्रगती होत होती त्याच प्रगतीच्या पथावर इस्लामपूर शहर अधिक वेगानं नेण्याचं काम मी करेन. आणि इस्लामपूर शहराच्या आसपास नवे उद्योग आणण्यासाठी आम्ही जो प्रयत्न केला, आमच्या विरोधकांनी हाणून पाडला, तो प्रयत्न पुन्हा एकदा करण्याचं काम देखील आम्ही करू आणि आमच्या भागातल्या युवकांच्या हाताला रोजगार निर्मिती करण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करेन. तुम्ही मोठ्या संख्येनं आलात याबद्दल तुम्हा सर्वांचं इस्लामपूर आणि परिसरातल्या मान्यवरांचा आभार मानतो. आपली ही मोठी सभा शेवटची सभा आहे, यानंतर कुणी आलं तर मला माहीत नाही, त्याला उत्तर देण्याची काही आपल्याला आवश्यकता नाही. पण तुमच्या सर्वांचा आशीर्वाद माझ्या मागं असाच राहील आणि मला तुम्ही इथंपर्यंत घेऊन तत्परपणाने शेवटपर्यंत ताकदीनं करण्याचं काम आपण सगळे करू.
राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि मित्र पक्ष आघाडीचे अधिकृत उमेदवार जयंत राजाराम पाटील यांच्या घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा.